आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
येत्या नऊ ऑगस्टला प्रहार तर्फे छत्रपती संभाजीनगरला आक्रोश मोर्चा, डॉक्टर दगडू माने. सर्वांच्या भल्यासाठी, सुरक्षित महाराष्ट्रासाठी ही भूमिका घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख व आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली येत्या नऊ ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. शिरोळ, हातकणंगले यासह कोल्हापूर जिल्ह्यातून शेकडो पक्ष कार्यकर्ते व नागरिक मोर्चाला जाणार आहेत, अशी माहिती प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर दगडू माने यांनी पत्रकारांना दिली. दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन देण्यात यावी, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, महानगरपालिकामध्ये दिव्यांगांना राजकीय आरक्षण द्यावे, भूमिहीन बेघर दिव्यांगांना राहण्यासाठी एक गुंठा जागा देण्यात यावी, दिव्यांगांची दहा लाखाची आरोग्य विमा पॉलिसी मिळावी, दिव्यांगांना सरकारी नोकरी तसेच बेरोजगार दिव्यांगांना व्या व्यवसायासाठी जागा द्यावी, वृद्ध विधवा महिलांसाठी उत्पन्नाची अट एक लाखापेक्षा जास्त करावी, विधवा महिलांसाठी महामंडळाची स्थापना करावी, दिव्यांगांना लाईट बिल व करामध्ये पन्नास टक्के सूट मिळावी, यासह सामान्य नागरिक, शेतकरी, शेतमजूर, महिला व निराधार यांच्या हिताच्या मागण्या करण्यात आलेल्या आहेत. येत्या नऊ ऑगस्टला छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या आक्रोश मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन डॉक्टर माने यांनी केले आहे.
सामान्यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन प्रहारचे आम्ही कार्यकर्ते निघालो आहोत. येत्या नऊ ऑगस्टला वंदनीय आमदार बच्चूभाऊ कडूसाहेब यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकऱ्यांचा भव्य असा मोर्चा आहे. एक लाख लोक एकत्र येत आहेत. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातून सुद्धा आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी असतील, दिव्यांग असेल, सगळे वेगवेगळ्या विभागाचे सेलचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असेल, नागरिक असेल, आम्ही या मोर्चाला जाणार आहोत. पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की छत्रपती संभाजीनगरमध्ये नऊ ऑगस्टला क्रांतिदिनी शेतकऱ्यांचा मोर्चा आहे, प्रहारच्या वतीने आयोजित केले. वंदनीय आमदार बच्चूभाऊ कडूसाहेब यांच्या नेतृत्वाला, आंदोलनाला बळ देण्यासाठी आपण या आंदोलनात लढ्यात सहभागी व्हावं ही कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय प्रहार.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.